shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. अमरधाम रोडवरून गुन्ह्याच्या तयारीत असणाऱ्या आरोपीस कोतवाली पोलिसांनी बंदुकीसह ताब्यात घेतलंय. राकेश राजू ठोकळ असं आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून 30,000 रुपयेचे लोखंडी स्टील कलरचे गावठी बनावटीचे अग्निशस्त्र, 1,000 रुपयांचे 2 काडतुसे असा 31,000चा मुद्देमाल जप्त केलाय. आंब्याला फळांचा राजा म्हटलं जातं. सुरुवातीला आंबा बाजारात आला की त्याच्या किमती प्रचंड असतात. यंदा देखील हीच स्थिती होती, परंतु आता सर्वच प्रकारच्या आंब्यांनी आता बाजारपेठेत आवक वाढल्याने सुरुवातीला चढा भाव असलेला आंबा आता सर्वसामान्य ग्राहकांच्या आवाक्यात आला आहे. भाव कमी झाल्याने खरेदीदारांची गर्दी सध्या होताना पाहायला मिळते. कचरा वेचकांच्या मुलांनी कचरा वेचक न बनता त्यांनी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात यावे या उद्देशाने विराज बाबासाहेब बोडखे या विद्यार्थ्याने पुढाकार घेऊन शहरात कचरा वेचणाऱ्या मुलांना स्कूल बॅगसह वह्या, पेन आदी गरजेच्या शैक्षणिक साहित्याचं वाटप केलंय. परीक्षा कालावधी व पुढील शैक्षणिक वर्षाच्या पार्श्वभूमीवर बोडखे याने स्वतःच्या व माननीय आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त हा सामाजिक उपक्रम राबविला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने केलेली अटक ही लोकशाहीवरील हल्ला असून हुकुमशाही सत्ताधारी यांनी राजकीय सुडाच्या भावनेतून केलेल्या कृत्याचा शहरात आम आदमी पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलाय. हिटलरशाहीच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडेमारा आंदोलन करण्यात आले. या पुतळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिमा टांगून तानाशाही आणि हिटलरशाही विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. केंद्रातील भाजप सरकार तपास यंत्रणांचा वापर करून विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. स्थानिक गुन्हे शाखेने गांजा विक्री करणाऱ्यास ताब्यात घेतला आहे. सादिक फारुख शेख असं आरोपीचं नाव आहे. त्याच्या घरातील कूलरमध्ये गोणीत ठेवलेला 38,550 रुपये किमतीचा 3 किलो 980 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. अधिक माहिती अशी, आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहिरे यांना ahmednagar जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून त्यांच्या विरोधात कारवाई करण्याबाबत आदेश काढले आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.